बारा आज दिनांक माझी पंचायत समिती सदस्य बार्शी मुक्कमपूर वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर यांच्या अधिपत्य वैराग नगर पंचायत वैराग मुख्याधिकारी चरणोले यांनी दिनांक पंचवीस आठ दोन हजार बावीसमध्ये कायम सेवक खाणेरकर मचारी चौधरी बाळासाहेब नाना पांढरे दत्तांत्रेय तर बन बोडके लक्कन तुकाराम खांडेकर शंकर वसंत डेकळे सुशील सरेखांत बिरगे विक्रमविनायक देहटणकर हे सर्व राहणार बैराग तालुकापासून ता आम्ही सोलापूर आमच्या कुटुंबातील आई वडील यांच्या समिती दान तोर मुलं असेल आम्ही आज आज आमच्या अन्याय हक्कासाठी आज जिल्हा जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्हाला उपस्थित केलेला आहोत यात असा विषय आहे ज्यावेळेस बाहेरा ग्रामपंचायत होती ग्रामपंचायतीचं नगरपंचायमध्ये पंचायतीमध्ये विलिनीकरण झालं विलिनीकरण होत असताना शासनाचा जो जार आहे पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये असणारे कर्मचारी त्यांना नगरपंचायतीमध्ये विलिनीकरण घेण्यासाठी त्यांना जे शासनाचा जो जार आहे त्या जारप्रमाणे खेली यादी पंचायत समिती बारशे वर्ग केले आणि ती वर्ग करीत असताना जो जार शासनानं दिला आहे तो जार न बघता सिनियरिटी न लावता सेवा पुस्तक न पाहता नगर पंचायतीचे मुख्य अधिकारी चरण कोले व पंचायत समितीचे बीड शेखर सावंत यांनी संगणमत करून काय पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये असलेले कर्मचारी यांच्यावर पट प्रश्नाचार केलेला आरोप त्यांच्यावर चौकशी केलेला उतारा काय कर्मचाऱ्यांनी त्याच हातीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये दहा रुपये वेशन दहा रुपये असताना त्यांना जागेवर पकडला असताना त्यात मध्ये अनेक कर्मचारी त्या असताना कर जागेवर त्याची व्हिडी क्लेपून प्रसारमाध्यमांसुद्धा जाहीर होत असले आणि त्याच कालखंडात त्या एका का ग्राम पारस्कर म्हणणाऱ्या ग्रामसेवकला निलंबित केलं उर्वरित कर्मचाऱ्याला सुद्धा राहिलेले कर्मचाऱ्याला तात्काळ कर कारवाई करावी तसा आवाज सादर करावा असं गटविकास अधिकारी पंच समिती पारशी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद स्वरूप आदेश दिला असताना सुद्धा त्या लोकांवर आज कारवाई झाली नाही हीच लोक शासनाचा जी आर बाजूला ठेवला सिनेरिटी बाजूला ठेवली सेवा पुस्तक न पाहता ह्याच जोराला ह्या दर्डो कराला कर्मचारी प्रामाणिक यादीत दोन अकरा दोन हजार एकवीस यादीत घातल्या ही यादीच बेकायदेशीर आणि शासनाच्या जारमध्ये हा यादी कुठंच बसत नाही त्यासाठी ही यादी पहिल्यांदा रद्द करावी दुसरी ज्या कर्मचाऱ्यावर शासनाच्या अधिकाऱ्यांनी ठपका ठेवलेला आहे त्या कर्मचाऱ्यावर त्या त्या कालखंड न कारवा करा आता आपण कारवाई करावी जो आणि ज्या कर्मचाऱ्यावर कसलाही ठप्पा नाही सेवा पुस्तक सरळ आहे त्यांनी सात सात वर्षे सर्व्हिस केली आहे त्यांच्यावर कुठलाही ठप्का नाही अशा कर्मचाऱ्याला जाणून बुजून दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार एकवीसच्या या यादीमधून या काच नोटीसमध्ये त्यांना कायम सेवेत मुक्ती केल्या होती त्या यादीचे त्या कमी केलेल्या यादी पत्राची तात्काळ चौकशी करून त्या कर्मचाऱ्याला पुन्हा आपण आदेश पारित करून त्या यादीमध्ये समावेश घेतल्याशिवाय आजच्या जे मुद्दे घालून दिलेत त्या मुद्द्याचा पुरेपूर आम्हाला त्याप्रमाणे कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो आम्ही उपासनाला उपोषण नमस्कार मी संजीताई मारोई प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्ष आज सोलापूर कलेक्टर कंपर समोर वैराग नगर पंचायतच्या काही कर्मचारी कमी का केलेल्या आहेत त्या संदर्भात काही कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत त्याचं कारण असं आहे की आता देंडे साहेबांनी तर सांगितलेलं आहे त्याच्यापैकीच मी एक विषय सांगून जे ते प्रकरण पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये वैराग अगोदर ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतीचं रूपांतर ज्यावेळी नगरपंचायतीमध्ये झालं त्यावेळी जे स्थायी जे कर्मचारी होते त्यांना वगळून दुसऱ्या कर्मचाऱ्यांना घेतलं गेलं त्याच्यामध्ये सेवा पुस्तक पाहिलं नाही किंवा कामं बघितलं नाही जे कार्य पडते नाही जे जी आर प्रामाणिक करायला पाहिजे होता आता कर्मचाऱ्याचा विचार न करता त्यांनी जी आर केराची टोपली शासनाच्या जी आरला केराची टोपली समजलेला आहे हे आता निदर्शनात आलेलं आहे आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी नगरपंचायत झाली त्यावेळी त्यांच्या जवळची लोक जे काही त्यांना पैसे देणार आहे जे खिसा गरम करतील ज्याची ऐपत आहे किसागरम करण्याची त्या कर्मचाऱ्याला घेतल्याचं दिसून आलेलं आहे आणि या कर्मचाऱ्यांना सुद्धा यायच्या अगोदर त्यांना खिसागरम करण्याची मागणीच केलेली होती तसे आमच्याकडे व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग सुद्धा आहेत त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचे पैसे देण्याचे जी घट आहे तीन त्यांना खबर आहे नाही याच्यामुळे या कर्मचाऱ्यांना एक नोटीस देऊन कमी केल्याचं आलेलं आहे खर तर हा कट कारस्थान जे आहे ते पूर्ण जे कोल्हे आहेत आणि सावंत आहेत त्यांच्या कार्यकालामध्ये चुकीची कागदपत्र रंगवली आणि ठराव देऊन हे कर्मचारी बाकीचे कायम केले आता हे जे कर्मचारी काढून टाकलेले आहेत त्यांना रोजगारी म्हणतात रोजंदारीना पर्र रोजंदारीची जी त्यांनी स्वतः यादी जोडलेलं आहे बरोबर त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये लिखित दिलेलं आहे की जे रोजंदारी कर्मचारी आहेत त्यामुळे आम्ही यांना कामाला देऊ शकत नाही त्यांना काढलंय ठीक आहे पण जी तुम्ही रोजंदारीनी कर्मचारी जे म्हणताय तर ते खरंच रोजंदारी कर्मचारी ते, ते लोक आहेत का हे बघणं गरजेचं आहे डोळे झाकून काहीतरी कागदपत्र काळेची पांढरे करणं आणि विशेष त्या दोन तीन याच्यावरती का डॉक्युमेंट्सवरती तिच्या सह्या करून म्हणजे सह्याची नकला करून डॉक्युमेंट तयार केले याच्या आज मी दरशनार्थ पण आले यांची ती पण मागणी आहे आमची की बाबा त्या सह्या ज्या केलेल्या आहेत त्या सह्या खरंच त्या करायच्या आहेत का त्याची कॉपी केली आहे त्याच्या सहामध्ये टेस्ट करून त्याचा रिपोर्ट आला पाहिजे आणि खरं तर लाज वाटलं ला पाहिजे एखाद्या व्यक्तीनं एका विषयाचं निवेदन दिलं तर सात दिवसाच्या आत ते निवेदन निकाली काढलं पाहिजे नसेल तर त्याच्यावर पर्याय काढला पाहिजे परंतु आता असं घडत नाही मला सांगायची लाज वाटते की हे उपोषण गेट आहे सोलापूर कलेक्टर ऑफिस तर सगळे इथून तिथून उपोषणाला बसलेले आहेत प्रत्येक माणसाचे काही काही विषय घेऊन इथं बसलेले आहेत इथं कुठलाही अधिकारी आतापर्यंत फिरकत नाही दिलेल्या निवेदनाचं उत्तर देत नाही म्हणजे सगळं घरबार लेकरबाळ निवेदन देऊन तर घेतच नाही पण उपोषणाला गेटला बसल्यावर सुद्धा कुठलाही अधिकारी इथं या आलेला मला दिसलेला नाही आणखीन मी प्रशासनाला सांगते की वेळीच जागं व्हा जर आम्हाला जाग आली प्रहार संघटनेला तर अधिकाऱ्याची जो पुढायला जास्त वेळ लावणार नाही आणि हा जो विषय आहे त्याच्यामध्ये अधिकारी तात्काळ लक्ष दिलं पाहिजे आमच्याकडे व्हिडिओ आणि ऑडिओ ज्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेले आहेत कामामध्ये समाज परमनंट करण्यासाठी ते सुद्धा आमच्याकडे पुरावे निषे आहे तात्काळ या विषयाची चौकशी करावी आणि ज्या कर्मचाऱ्या अन्याय झालेला आहे त्यांना कामावर घ्यावं आणि पूर्ण जो रेकॉर्ड आहे तो सगळा चेक करून पुन्हा श कर्मचाऱ्याला कामाला घ्यावं ही आमची मागणी आहे जर तात्काळ या विषयामध्ये लक्ष नाही घातलं तर संघटना अशी मा बसून मांड्या घालून बसणाऱ्यापैकी नाही आहे पुढची दिशा मी तात्काळ ठरवल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रार्थ